कार्तिक महिन्यात तुळशीला पाणी देण्याचं महत्त्व. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात तुळशीच्या पवित्र रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला हरिप्रिया असेही म्हणतात, कारण ती भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. तुळशीचे रोप म्हणजे साक्षात श्रीविष्णू आणि माता लक्ष्मी यांचे निवासस्थान असे मानले जाते. भगवान विष्णू तुळशीपत्राविना कोणताही नैवेद्य स्वीकारत नाहीत असा शास्त्र संकेत आहे. इतकेच नव्हे तर मनुष्य मृत्यूशय्येवर असताना त्याच्या मुखात तुलसीदल आणि गंगाजल ठेवले जाते, ज्यामुळे त्याचे प्राण परमधामाला जातील अशी श्रद्धा आहे. त्यामुळे घरात दररोज तुळशीची पूजा केली तर दरिद्र्य येत नाही आणि विपत्ती दूर राहतात. विशेषतः कार्तिक महिन्यात तुळशीला पाणी अर्पण करण्याचे अत्यंत पुण्यफळ आहे. या पुण्यमहात्म्याची प्रचिती देणारी एक प्राचीन भावपूर्ण कथा आज आपण अनुभवणार आहोत. ही कथा श्रवण केल्याने स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे शंभर वर्षे तुळशीला नित्य पाणी घातल्याएवढे पुण्यफळ एका क्षणात मिळते. त्यामुळे कृपया पूर्ण कथा मन लावून ऐका. प्राचीन काळात भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये आपल्या राणींसह वास करत होते. एके दिवशी सत्यभामा देवीने प्रेमपूर्वक आणि उत्सुकतेने श्रीकृष्णांना एक प्रश्न विचारला. सत्यभामा कृष्णाजवळ गेली आणि विनयाने म्हणाली, हे स्वामी, आपण त्रिभुवनाचे स्वामी असूनही दररोज या तुळशीच्या लहानशा रोपाची पूजा का करता? आपण याला इतके महत्त्व देता, दर सकाळी पाणी का घालता? माझी इच्छा आहे की आपण या तुळशीला पाणी अर्पण करण्यामागचे महत्त्व मला सांगावे. कृपया माझी शंका दूर करा. भगवान श्रीकृष्ण सत्यभामाचे बोलणे ऐकून मंदस्मित केले. त्यांनी सत्यभामेकडे प्रेमळ दृष्टीने पाहिले व उत्तर दिले, हे देवी सत्यभामा, तुळस म्हणजे साक्षात महालक्ष्मीचाच अवतार आहे. तिची नित्यसेवा केल्याने अपरंपार कल्याण होते. तुळशीला पाणी घातल्याने मानवाच्या कोट्यवधी पापांचा नाश होतो. तुळशीवंदन केल्याने श्रीविष्णू अत्यंत प्रसन्न होतात. परंतु तुला या सेवेमागचे पुराणप्रसिद्ध महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुला एक अत्यंत प्राचीन पण फलदायी कथा ऐकवतो. या कथेद्वारे तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, अतएव लक्षपूर्वक ऐक. इतके म्हणत श्रीकृष्णांनी कथा सुरू केली. सत्यभामा देखील आतुरतेने बसून ऐकू लागली. कृष्ण म्हणाले, हे सत्यभामे, जो कोणी श्रद्धेने केवळ या कथेचे श्रवण करतो त्यासही शंभर वर्षे तुळशीला जल अर्पण केल्याचे पुण्य मिळते. हे ऐकून सत्यभामेच्या डोळ्यांत आश्चर्य दाटले. ती म्हणाली, प्रभू, अशी कोणती अद्भुत कथा आहे? मी अवश्य ऐकेन, कृपया मला सांगावा. भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामेला आश्वासन दिले आणि कथा ऐकवू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, अतिप्राचीन काळची ही गोष्ट आहे. पूर्वी अवंतीपुरी नावाच्या नगरीत एक धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. जन्माने तो ब्राह्मण कुळातला होता खरा, पण त्याचे आचरण अत्यंत भ्रष्ट आणि पापमय होते. तो कपटी बुद्धीचा कामापायी काहीही करणारा मनुष्य होता. कमळे आणि प्राण्यांची कातडी व अन्य नीच वस्तू विकून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. खोटे बोलणे, फसवणूक करणे हे त्याचे रोजचेच धंदे झाले होते. धनेश्वराचे मन सतत वाईट कृत्यांमध्ये गुंतलेले असे.
चोरी करणे, वेश्यागमन करणे, जुगार खेळणे या दुर्व्यसनांत तो लिप्त होता. त्याने आयुष्यात कधीही एकही पुण्यकर्म केले नव्हते. शास्त्राध्ययन तर दूरच, देवपूजा जपतप काहीच नाही. सतत दुसऱ्याच्या धनाचा मोह त्याला ग्रासून टाकत असे. दिवसभर पैशाची जमवाजमव करण्यात जाई आणि रात्र वेश्यांच्या संगतीत व्यर्थ घालवी. अशा प्रकारे हा पापी धनेश्वर आपले संपूर्ण आयुष्य अधर्मातच बुडवून बसला होता. कधीही त्याच्या मुखातून भगवान विष्णूचे नाम निघाले नाही की त्याने कोणत्याही देवतांची भक्ती केली नाही. या प्रकारे वर्षानुवर्षे पाप करतच त्याचे आयुष्य निघून जात होते. एका वेळेस व्यापारोद्यमासाठी धनेश्वर ब्राह्मणाने माहिष्मतीपुरीत जाण्याचा निर्धार केला. आपल्या वस्तू विक्रीसाठी तो त्या महानगरात पोहोचला. माहिष्मतीपुरीजवळून पवित्र नर्मदा नदी वाहत होती. देशाच्या कोनाकोपऱ्यातून भक्तजन नर्मदेत स्नानासाठी तेथे येत. त्या नदीकाठी एका आश्रमात हा धनेश्वर ब्राह्मण राहण्यास थांबला. त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण राहत होते, जे पुराणांचे वाचन आणि श्री विष्णूची स्तुती करण्यात निमग्न असायचे. हा पाखंडी धनेश्वर वरवर ढोंग करत त्यांच्यासोबत राहू लागला. पवित्र साधू ब्राह्मणांच्या संगतीचा थोडासा प्रभाव त्याच्यावर पडू लागला आणि त्याला न राहता श्रीहरी विष्णूचे नाम कानावर पडू लागले. धनेश्वर तिथे एक महिनाभर आश्रयास होता. त्या काळात कार्तिक महिन्याचे पवित्र दिवस सुरू होते. त्या ठिकाणी आलेल्या भक्तांनी एक दिवस गोपूजन करून ब्राह्मण भोजन आयोजित केले. तिथे उपस्थित सर्व साधू ब्राह्मणांना आदरपूर्वक अन्नदान करण्यात आले. हा धनेश्वर तर पापी होता, पण खोटा आव आणून तोही त्यांच्यासोबत बसला आणि प्रसादरूपाने भरपेट भोजन केला. त्या दिवशी प्रथमच त्याने भगवंताचा प्रसाद चाखला होता. नकळतच एक पुण्यकर्म घडले होते. त्या आश्रमात समोरच्या अंगणात एक सुंदर तुळशीचे रोपही होते. धनेश्वर सकाळी उठला की एक लोटा पाणी घेऊन नकळत त्या तुळशीच्या कुंडाला घालीत असे. तो काय करतोय हे सुद्धा त्याच्या ध्यानात नव्हते, कारण इतर ब्राह्मण तुळशीला पाणी घालताना पाहून तोही तसे करीत असे. रोज पहाटे तो उठून तुळशीच्या मातीवर थोडे पाणी ओतायचा. निव्वळ दिखावा म्हणून का होईना, पण अज्ञानातच त्याच्याकडून नित्य तुळशीजल अर्पण होऊ लागले होते. अशा प्रकारे काही दिवस गेले. एके दिवशी रात्री हा ब्राह्मण आश्रमात झोपी गेला असताना तिथे एक विषारी काळा सर्प कुठून तरी आला. त्या सर्पाने झोपेत असलेल्या धनेश्वराला दंश केला. झोपेतच त्या पापी ब्राह्मणाचा प्राणांत झाला. तो मरून गेला. सकाळी इतर ब्राह्मणांनी पाहिले तर धनेश्वर निर्जीव पडला होता. त्याच्या तोंडाला फेस येत होता. घटना कळताच ब्राह्मणांनी तत्परतेने त्याच्या मुखात तुळशीदल व तुळशी तीर्थाचे थेंब टाकले. मरतानाही त्याच्या मुखी तुळशी आली. त्यानंतर सगळ्यांना निश्चित झाले की त्याचे निधन झाले आहे. धनेश्वर पापी असल्याने त्याच्या मृत्यूबरोबरच यमलोकातून यमदूत प्रकट झाले. पाश आणि बेड्या घेऊन ते त्या आत्म्याला पकडून जोरात ओढू लागले. धनेश्वराचा जीव भयाने थरथर कापू लागला. बळाने फरफटत नेत असताना धनेश्वर जोरजोरात विलाप करू लागला. यमदूतांना विनवू लागला, हे यमदूतांनो, मला कुठे घेऊन चाललात? माझा मृत्यू कसा झाला हे तरी मला सांगा. कृपा करून मला सोडा. त्याच्या आक्रोशाने क्षणभर दूत थांबले.
आणि त्यांनी रागाने उत्तर दिले, रे पापी ब्राह्मणा, जन्मभर सतत पापकर्म केलेस. तुला नरकात नेण्यासाठीच काळाच्या फेऱ्यात आज एक काळ्या सर्पाने तुला दंश केला आणि तुझा मृत्यू ओढवला. आता आम्ही तुला यमराजांकडे यमलोकात घेऊन चाललो आहोत. तिथे चित्रगुप्त तुझ्या जीवनातील पापपुण्याचा हिशोब मांडतील आणि यमराजांच्या आज्ञेनुसार तुला भीषण नरकात टाकले जाईल. हे ऐकताच धनेश्वर अधिकच थरथरू लागला आणि त्याने रडत रडत क्षमा मागायला सुरुवात केली. मी अज्ञानी, मी महापापी, मला माफ करा, दयामया करा. आता पुन्हा कधी पाप करणार नाही, कृपा करून मला सोडा. पण यमदूतांना त्याच्याविषयी किंचितही दया आली नाही. त्यांनी त्याला खाली फरफटत नेले, बेड्या ठोकल्या आणि चांगलेच बडवले. रडण्याचा आणि आक्रोश करण्याचा काहीही उपयोग झाला नाही. ते निर्दय दूत त्याला मारहाण करतच यमलोकाकडे घेऊन गेले. धनेश्वराला यमराजांच्या न्यायासनासमोर उभे केले गेले. यमराज गंभीर स्वरात त्या आत्म्याला पाहत होते. बाजूस बसलेल्या चित्रगुप्ताने एका मोठ्या पुस्तकात त्याचे संपूर्ण जन्माचे लेखाजोखा तपासले. चित्रगुप्त यमराजांना अहवाल देऊ लागले, हे महाराजा, या ब्राह्मणाने बालपणापासून मृत्यू येईपर्यंत नुसते पापच पाप केले आहे. याने एकही पुण्यकर्म केलेले नाही. हा मूर्तिमंत पापात्माच आहे. माझ्या नोंदीनुसार या दुर्जनास काळभर कल्पभर नरक यातना देण्यात याव्यात असे विधिलिखित दिसते आहे. हे ऐकून यमराजांचा चेहरा रागाने लाल झाला. ते खड्यावाणीत आदेश देऊ लागले, दूतांनो, जीवनभर पापकर्म करणाऱ्या या दुष्ट ब्राह्मणाला उचलून घ्या आणि थेट कुंभीपाक नरकात फेका. तेथे याला योग्य अशी शिक्षा भोगू द्या. यमराजांचे आदेश मिळताच यमदूतांना हर्ष झाला. त्यांनी जो आज्ञा धर्मराज असे म्हणून त्वरित त्या थरथर कापणाऱ्या ब्राह्मणाला पकडले आणि नरकात घेऊन निघाले. वाटेत जातानाही ते त्याला पुन्हा दंडुके व मुदगरांनी मारू लागले. मार सहन न होऊन धनेश्वराची मान फाटून रक्त येऊ लागले. तो यातनेने ओरडू लागला. दूतांनी त्याला ओढत नेऊन अत्यंत भीषण अशा कुंभीपाक नरकात आणले. हा नरक मोठमोठे खोल कढईसारखे पात्रांनी भरलेला होता. त्या विशाल कडव्यात उकळते तेल घुसळत होते. त्याखाली प्रचंड अशी आग धगधगत होती. नरकात आणून त्या पापी धनेश्वराला दूतांनी पुढच्या क्षणी त्या उकळत्या तेलाने भरलेल्या कढईत फेकून दिले. पण ही काय चमत्कारिक घटना घडली. जसेच धनेश्वर त्या उकळत्या तेलात पडला, त्या क्षणाला सगळे तेल अचानक थंडगार पडले आणि ज्वाळा शांत झाल्या. अंग जळून करपावे म्हणून ज्याला नरकात फेकले त्याला काहीच झाले नाही. उलट तेलाने त्याचे काहीही बिघडले नाही. हे दृश्य पाहून यमदूत भयंकर अचंबित झाला. तो चकित होऊन विचार करू लागला की असे पूर्वी कधीच घडले नव्हते. त्याने अगणित पाप्यांना या कढईत टाकले होते आणि प्रत्येक वेळी तेलात पडताच ती पापात्मे आकांड तांडव करत दुखाने ओरडायची. कुणाचे मांस गळायचे, कुणे जळत राहायचे. पण आज या ब्राह्मणाच्या बाबतीत तेल कसे थंड झाले? हा नरक निष्प्रभ कसा काय झाला? क्षणाचाही विलंब न लावता तो यमदूत जोरात धावत यमराजांकडे परत गेला. यमराजांनी दूताला अशा घाईघाईने परतताना पाहून प्रश्न केला, काय झाले, इतक्या घाईने का आलास? काही अडचण आली आहे का?
दूताने नम्रतेने आदरपूर्वक हात जोडले आणि सांगू लागला आहे, धर्मराजाला तुम्ही कुंभीपाकात टाकायला सांगितले. त्या पापी ब्राह्मणाला आम्ही तशाच रीतीने नरकुंडात टाकले. पण आश्चर्य, त्याला त्या तप्त तेलाने स्पर्श करताच सर्व नरकाग्नी विझून गेली आणि उकळणारे तेल क्षणार्धात थंड पडले. हा अद्भुत चमत्कार माझ्या पाहण्यात यापूर्वी कधीच आला नव्हता. यमराजांनी हे ऐकले. त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी विचारमग्न होत आपल्या पार्श्ववर्ती चित्रगुप्तांकडे पाहिले. तेवढ्यात अचानक तिथे देवर्षी नारद प्रकट झाले. त्यांचे आगमन होताच सभेत चैतन्य संचारले. यमराज उठून उभे राहिले आणि भक्तवत्सल नारदमुनींचे स्वागत केले. आदराने त्यांना प्रणाम करून उच्च आसनावर बसायला दिले. यमराज पुढे म्हणाले, देवर्षी, आज आपण योग्य वेळी पधारला आहात. आमच्याकडे एका महापापी ब्राह्मणाला नरकात टाकण्याच्या शिक्षेमध्ये एक अद्भुत घटना घडली आहे. त्या दुर्जनाच्या नरकात पडताच नरकाग्नी शांत झाली आणि तप्त तेल क्षणात थंड झाले. आजपर्यंत असा चमत्कार कधीच पाहिला नव्हता. हे सर्व घडण्याचे कारण कळत नाही आहे. कृपा करून या घटनेचे रहस्य आम्हाला सांगावे. यावर देवर्षी नारद मंद हसले आणि यमराजांना म्हणाले, हे धर्मराज्याला आपण नरकात टाकला तो खरे पाहता आता नरकास पात्र राहिलेला नाही. हे उत्तर ऐकून सभागृहातील सर्वच थक्क झाले. यमराजांनी भुवया उंचावल्या. ते म्हणाले, परंतु हे कसे शक्य आहे? त्या ब्राह्मणाचे तर सर्व जीवन पापमय होते असे चित्रगुप्तांनी सांगितले. तरीही नरकाची अग्नी त्याच्या आसपास जाताच शांत झाली. नारदांनी शांतपणे उलगडा केला, यथेच्छ पाप करूनही या ब्राह्मणाच्या हातून नकळत असे कर्म घडले आहे की त्याच्या नरकवासाचे सर्व कारणच नष्ट झाले आहे. हे ब्राह्मण अनवधानाने का होईना, परंतु महापुण्याच्या कार्यात सहभागी झाले होते. जो मनुष्य पुण्यात्म्यांच्या संगतीत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा काही अंश मिळतोच. हा ब्राह्मण जवळजवळ एक महिना श्री विष्णू भक्तांच्या सान्निध्यात त्या आश्रमात राहिला. त्याच काळात याने नित्य तुळशीला पाणी अर्पण केले आहे. तुळशीमुळे याचे प्रचंड मोठे पुण्यसंचय झाले आहेत आणि याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. एवढे नाही तर या ब्राह्मणाने अनजानतेने कमावलेले पुण्य जन्मोजन्मी कठोर तपश्चर्येनेही मिळणे कठीण आहे. त्यामुळे धर्मराज ह्या जीवाला नरकात शिक्षा देणे अन्याय होईल. या ब्राह्मणाने जीवनात अनेक अपराध केले. खरेपण एक तुळशीची सेवा त्याच्या अज्ञानातच घडली आणि तिने त्याच्या उद्धाराची वाट मोकळी करून दिली. या नरकात टाकण्याच्या शिक्षेऐवजी त्याला फक्त नरकदर्शनाचा दंड भोगू द्या आणि त्याला मुक्त करा. हा ब्राह्मण आता वैष्णव लोकात विष्णू लोकास जाण्याच्या योग्यतेचा झाला आहे. नारदमुनींच्या वाणीने संपूर्ण सभेत एक शांतता पसरली. देवर्षीचे प्रवचन ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न झाले व आनंदाने हसले.
त्यांनी तत्क्षणी आज्ञा दिली की धनेश्वराला कुंभीपाक नरकातून बाहेर काढून आणा. यमदूतांनी ब्राह्मणाला नरकातून लगेच बाहेर काढले. मारामुळे तो अधमुऱ्या अवस्थेत होता. यमराजांनी प्रेमाने सांगितले, ज्या आता याला नरक भ्रमण करून दाखवा. जितके नरक असतील तिथले भयान दृश्य याला दाखवा. मग त्याला यक्षलोकात पोहोचवा. यमराजांचे शब्द ऐकताच दूतांनी आज्ञा मानली. त्यांनी धनेश्वर ब्राह्मणाला नरकातील सर्व स्तरांवर फिरवून आणले. नरकातली भयानक दृश्ये पाहून तो गांगरून गेला, देह थरथर कापू लागला. किती अपराधी आहे मी या पश्चात्तापाने तो मनात खच्ची होऊ लागला. अखेरीस यमदूत त्याला घेऊन यक्षांच्या लोकात गेले आणि तिथे त्या ब्राह्मणाचे रूपांतर एका यक्षात झाले. अशा प्रकारे तुळशीची कृपा त्या पापात्म्यास केवढे महान फळ देऊन गेली. भगवान श्रीकृष्ण पुढे सत्यभामेला उद्देशून म्हणू लागले, हे सत्यभामे, पाहिलेस का? तुळशीला पाणी अर्पण करण्याचे अद्भुत फळ या गोष्टीमुळे समजते की वनस्पतींपैकी मला तुळस प्रिय आहे, मासांपैकी कार्तिक महिना प्रिय आहे, तिथींपैकी एकादशी तिथी सर्वात प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये द्वारका नगरी मला सर्वात प्रिय आहे. जो मनुष्य नित्यकाळ तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी घालतो तो मला अत्यंत प्रिय होतो. अशा मनुष्याची कधीही दुर्गती होत नाही आणि घोर पाप केले तरी त्याला नरकाला सामोरे जावे लागत नाही. ज्यांच्या घरात तुळशीचे रोप सदा हसतमुख हिरवे असते त्या घरात सदैव सुखशांती आणि समृद्धी नांदते. भगवान विष्णूच्या पूजेत तसेच त्यांच्या नैवेद्यात तुळशीपत्र असायलाच हवे, अन्यथा श्रीविष्णू प्रसाद स्वीकारत नाहीत. म्हणून प्रत्येकाने आपल्या अंगणात तुळशी नक्की लावावी. कार्तिक महिन्यात तर तुळशीची पूजा, तिला पाणी व संध्याकाळी दिवा लावणे याला अपरंपार पुण्यदायक महत्त्व आहे. तुळशीला आम्ही विष्णुप्रिया असे संबोधतो. तुळशी केवळ एक रोप नसून ती देवी आहे, स्वयं भगवती लक्ष्मीचा अंश आणि भगवान विष्णूंची पत्नी आहे. त्यामुळे जसे आपण देवीला ओढणी अर्पण करतो त्याप्रमाणे तुळशीच्या रोपालाही ओढणी अर्पण केलीच पाहिजे. तुळशीला वेष्टीत केल्याने ती प्रसन्न होते आणि घरातील पतीपत्नींमधील प्रेम वाढते असे समजते. ज्या घरातील स्त्रिया तुळशीची सेवा करतात त्या सदा सुवासिनी व सौभाग्यवती राहतील. अनेक भक्त कार्तिक महिन्यात विशेषत देवउठणी एकादशीच्या शुभदिनी तुळशी विवाहाचा उत्सव थाटामाटात साजरा करतात. त्या दिवशी तुळशी चौऱ्याला गेरू चुना लावून रंगवले जाते, तुळशीचे रोप वधूच्या रूपात सजवले जाते आणि भगवान विष्णूंची प्रतिमा वा शाळीग्राम शिळावर म्हणून प्रतिष्ठापित केली जाते. मंगलमंत्रांच्या गजरात आणि पारंपरिक विधींनुसार हा विवाह सोहळा पार पडतो. या पवित्र सोहळ्याने कुटुंबातील सर्व दुःखांचा अंत होतो आणि घरच्या संसारात सौख्य संपन्नता नांदते असा श्रद्धाळू लोकांचा दृढ विश्वास आहे. तुळशीचा विवाह असा उत्सवपूर्वक करावा. तसेच तुळशीचे लग्न लावल्याने मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होऊन संसारिक जीवन सुखमय होते असा अनुभव आहे.
हे लक्षात ठेवा की तुळशीच्या समीप कधीही अपशब्द उच्चारू नयेत. तुळशीजवळ चुकूनही जोडे चपला किंवा झाडूकाठी वगैरे ठेवू नयेत. तुळशीचा कुंभारीक जवळचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. तेथे थुंकणे महापाप मानले गेले आहे. तुळशीच्या कुंडीपाशी पाण्याने भरलेले भांडे सतत ठेवू नये. तुळशीजवळ संध्याकाळी दीपमाळा लावल्यानंतर तो दिवा विझला तर तसाच तुळशीखाली ठेवू नये, ते अशुभ असते. दिवा हलवून घ्यावा. जिथे तुळशी असेल ते स्थान स्वच्छ पवित्र ठेवावे. नियमितपणे तुळशीच्या आसपास स्वच्छता केलीच पाहिजे. काही जण तुळशीच्या कुंडीतच शंकराची पिंड किंवा गणपतीची मूर्ती ठेवतात, पण तसे करणे टाळावे. शिव आणि गणपतींची पूजा स्वतंत्र करावी. तुळशीच्या गमल्यात ते ठेवणे अनिष्ट समजले जाते. तसेच तुळशीच्या कुंडीत इतर कोणतेही रोप लावणेही अशुभ ठरते. तुळशीपाशी काटेरी वाळवंटी वनस्पती ठेवू नये. ज्यांच्यात हिरवी पालवी फुटत नाही अशा काटेरी रोपांजवळ नकारात्मक ऊर्जा असते, म्हणून त्यांना तुळशीपासून दूर ठेवावे. घरात अंगणात तुळशीचे रोप लावताना स्वच्छ मातीचा वापर करावा. स्मशानभूमीतील अथवा अत्यंत घाणेरड्या जागेची माती तुळशीसाठी मुळीच वापरू नये, अन्यथा तुळशी माता रुसून रोप सुकून जाते. तसेच तुळशीचे रोप गटाराजवळ किंवा बाथरूमच्या शेजारी ठेवू नये. घाण पाण्याचा स्पर्श तुळशीला होणे अशुभ होय. घरची तुळस कधी वाळू नये अशीही म्हण आहे. शास्त्रात तर असेही वर्णन आले आहे की तुळशीचे रोप अचानक सुकणे म्हणजे अकाली मृत्यूची सूचना समजावी. घरची तुळस जर का सुकली तर त्या घरची लक्ष्मी कायमची निघून जाते अशी लोकश्रुती आहे. त्यामुळे तुळशीचे रोप सदैव हिरवेगार राहील याची काळजी घ्यावी. तुळशीची पाने तोडताना नखे लावून तोडू नयेत. तसे करणे तुळशीचा अपमान आहे असे मानले जाते. जर तुळशीची पाने वाळून खाली पडली तर ती कचऱ्यात फेकू नयेत. ती पानं जमिनीतच परत पुरून टाकावीत, म्हणजे त्या पानांचीही पवित्रता राखली जाते. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि शक्यतो त्या दिवशी तुळशीला पाणीही घालू नये. रविवारी तुळशीला विश्रांती देतात. इतर दिवशी मात्र रोज पहाटे अभ्यंग स्नान करून शुचिर्भूत होऊनच तुळशीला पाणी अर्पण करावे आणि सायंकाळी तुळशीपाशी एक दिवा लावावा. अनेक स्त्रिया सकाळी अंघोळ करून ओले केस मोकळे सोडून तुळशीला पाणी घालतात, पण तसे करणे चुकीचे आहे. नेहमी स्त्रियांनी आपले केस आवरून कपाळावर कुंकू लावून पूर्ण शुद्ध व पवित्र अवस्थेतच तुळशीची पूजा करावी. त्याने तुळशीचे वरदान प्राप्त होते आणि सौभाग्य वृद्धिंगत होते. कथेच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण सत्यभामेला म्हणाले, हे सत्यभामे, तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर पटले असेलच. या कथेतून तुलसीमातेचे महत्त्व किती अपार आहे हे तू अनुभवलेस. कार्तिक महिन्यात दररोज श्रद्धेने तुळशीची सेवा करून पाणी अर्पण केल्याने अवाढव्य पुण्यसंचय होतो. तुळशीचे महात्म्य इतके प्रभावी आहे की साक्षात नरक देखील तिच्या प्रभावाने शांत होऊ शकतो. याचे आणखी एक उत्तम उदाहरण म्हणजे सत्यभामेने श्रीकृष्णाला दिलेल्या असंख्य सोन्या रत्नांपेक्षा रुक्मिणी देवीने भक्तिभावाने अर्पण केलेले एकमेव तुळशीदलच जड ठरले होते.
ती कथा तुला ज्ञातच असेल. त्यामुळे भगवंताला संपत्तीपेक्षा भक्तिभाव महत्वाचा आहे आणि तो तुळशीच्या पानाने पूर्णपणे प्रकट होतो. आता तू समजून घेशीलच की तुळशीची पूजा आणि विशेषतः कार्तिक महिन्यात तुळशीला पाणी अर्पण करण्याचे किती मोठे महत्त्व आहे. नित्य तुळशीच्या दर्शनाने मनुष्य स्वर्गसुखाचा अधिकारी होतो आणि तुळशीदल सेवन केल्याने त्याचं सर्व पाप नष्ट होतात, असेही शास्त्रवचन आहे. घराच्या पूर्व वा उत्तर दिशेला तुळशी वृंदावन उभारणे अत्यंत शुभ असते असे सांगितले आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी तुळशीपाशीच एक केळीचे रोपही लावावे, कारण केळीच्या वृक्षात श्री विष्णूचा वास असतो अशी आख्यायिका आहे आणि तुळशीजवळ तो लावल्यानं अधिक लाभ होतात. काही भक्त तुळशीच्या कुंडीत शाळीग्राम शिला स्थापित करतात. शाळीग्राम हा भगवान विष्णूचा निराकार दिव्य रूप मानला गेला आहे. काळ्या रंगाची विलक्षण शक्ती असलेली ती शिळा जेव्हा तुळशीच्या सान्निध्यात ठेवली जाते तेव्हा घरातली सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि अतिशय शुभ परिणाम दिसतात असे अनुभवी भक्तांचे मत आहे. घरात एकाच शाळीग्रामाची पूजा पुरेशी आहे. अनेक पुराण ग्रंथ सांगतात की भगवान विष्णूची सुंदर मूर्ती पूजण्यापेक्षा एक लहान शाळीग्रामाची भक्ती अधिक फलदायी ठरते. शाळीग्रामाला गंधचंदन वाहून त्यावर दररोज एक तुळशीदल अर्पण करावे. रोज शाळीग्रामाला पंचामृताने स्नान घालावे. असे केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात आणि प्रचंड सकारात्मकता लाभते. शाळीग्राम म्हणजे सात्विकतेचे आणि शुभतेचे प्रतीक होय. जो कोणी या पवित्र कथेला श्रद्धेने आपल्या कानांनी ऐकतो आणि मनात रुजवतो त्याचे जीवन पवित्र होते. तुळशीची महिमा श्रवण केल्याने त्याचे पाप नष्ट होऊन त्याला अखेर वैकुंठ प्राप्ती होते. म्हणून तूही नेहमी तुळशीची भक्ती कर आणि इतरांनाही तिचे महत्त्व सांग. सत्यभामा भगवानाचे चरण धरून म्हणाली, हे प्रभू, आपले अनंत आभार. मला आज या कथेतून तुळशी सेवेचे महत्त्व कळले. पुढे आयुष्यभर मी तुळशीचे पूजन करून आपली कृपा सतत मिळवीन. भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामेला आशीर्वाद दिला. द्वारकेच्या अंगणात दवबिंदू चमकणाऱ्या त्या तुळशीच्या वेलीकडे पाहत सत्यभामेच्या डोळ्यात भक्तिभाव भरून आला. तिला आता उमगले होते की तुळस मातेच्या एका पानातही प्रचंड शक्ती आहे. प्रिय वाचक होई कथा आपल्याला काय शिकवते? कितीही पापी मनुष्य असला तरी देवकृपेचा एक किरण त्याचा उद्धार करू शकतो. तुळशी सेवा हे असेच एक श्रेष्ठ कार्य आहे. कार्तिक महिन्यात जेव्हा लक्ष्मी नारायणाची विशेष कृपा पृथ्वीतलावर असते तेव्हा एका तुळशीला अर्पिलेल्या थेंबातही ती कृपा सामावलेली असते. तुळशीपत्र किंवा तुळशीजल अर्पण केल्याने भगवंत संतुष्ट होतात आणि भक्तांचे संचित पाप जळून खाक होते. म्हणूनच प्रत्येकाने रोज तुळशीची पूजा आणि कार्तिकातील तुळशी सेवा अवश्य करावी हीच या कथेतून मिळालेली शिकवण आहे. चला तर मग आपणही आपल्या दैनंदिन जीवनात तुळशीची सेवा व भक्ती वाढवूया. तुळशी मातेची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो अशी श्रीहरिचरणी प्रार्थना.
तर मंडळी, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामेला कार्तिक महिन्यात तुळशीला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व विस्ताराने समजावले. ही कथा ऐकल्यामुळे आपल्या सर्वांचेही तुळशीवरचा श्रद्धाभाव अधिकच वाढेल अशी मला आशा आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण आणि जय तुळशीमाता लिहायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक आणि पवित्र कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला निश्चितच विसरू नका. धन्यवाद.